नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मानसीने मात्र रणजितच्या कंपनीमध्ये काम करायला नकार दिलेला असतो, तेव्हा मात्र तेजस म्हणतो तुम्ही यावर विचार करावा, परंतु मानसी म्हणते तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का, मला कुठेही नोकरी मिळेल. परंतु आता तेजसची आई म्हणते तुला काय एवढी गरज आहे रे तिला नोकरी करायला बळजबरी करतो आहे, काही गरज नाही आणि असंही तू कमावतो आहे ना, तिने कशाला तुला नोकरी करून कर्ज फेडण्यासाठी मदत करायला हवी, असं मात्र आता ती सुनावते. इकडे मात्र रणजितलाही आता काय बोलावं सुचत नसतं, कारण त्याला मानसीचा हा निर्णय मान्यच नसतो. दुसरीकडे मात्र आता तेजसही शांत बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की गायत्री मानसीला म्हणते डोक्यावर अक्षदा पडल्या म्हणजे काय घर ताब्यात घेतलंयस का तू, अजूनही या घराच्या चाव्या माझ्याकडे आहे आणि घर चालवायला अंगामध्ये घरंदाजपणा लागतो तो आहे का तुझ्याकडं, असं म्हटल्यावर मात्र आता मानसीला फार वाईट वाटतं. परंतु आता तेजस लगेचच वहिनी म्हणून गायत्रीच्या अंगावर जोरातच धावून जातो आणि गायत्री मात्र मागे सरकते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.